काय आबा?
अरे लगेच आलाच मी.
आलो, काय करायचंय?
काय झालं डस्ट दिया?
नको काय डस्ट नको, काय नको, कॅन्सल.
अरे
काय करायचं या? कॅन्सलच. घराचं बांधकाम कॅन्सल. कॅन्सल म्हणजे कॅन्सल.
आला का ते नाकावर टिचून बांधायचं.
ए कॅन्सल म्हणजे कॅन्सल. पुढचा अजिबात बोलायचं नाही. काय करायचं या?
आला काय डस्ट टाकायचा गेला मी जागा जागा बिगा करून ठेवला.
नाही नाही नाही, कॅन्सल म्हणजे कॅन्सल आबा.
दगड इचरी टाका.
दगड येस तू काय पण कर, पर कॅन्सल सगळं. बांधायचं नाही आता. काय करायचं घराला निवाडा काय आपल्याला लागायचं एकट्याला डोसक्याला लागा. चार दिवस झालं माझ्या अण्णा या.
होय वा.
काय
लगेच कसं काय आलं?
काय ना कॅन्सल केलं डस्ट बिस्ट सगळं नको. त्या मिस्त्रीला पण कॅन्सल केलं सगळं, नकोच म्हटलं.
का?
गवंड्याला पण सांगितलं येऊ नको म्हणून, माझं काय बांधायचं नाही म्हणून.
अरे इथं मला ही नकर उचलायला लावलं, सगळा पसारा उचलून तकट टाकलाय.
लगा ते चुली बिली सगळ्या उचलून टाकली आता.
हा
चुली बिली सगळ्या उचलून टाका पडायला ठेवली.
अरे कशाला उचलून टाका, आणून ठेवायचं, बांधायचं नाही आता. काय करायचं आहे? अजिबात बांधायचं नाही इथं. कुणीकडे गेली?
हा
कुणीकडे गेली?
हाय बसली असं.
बांधाय खाली,
इटा तेल उचलू दिलं नाही तर जायचं, मी पुन्हा हात लावला नाही त्याला.
बांधाय खाली बसले तिथं.
पाणी दे म्हणा.
मी कर्ज हाणत होते तिकडं.
पाणी पाणी.
दिसते तिथं कोण तर.
हाय हाय.
बांधायचं कॅन्सल करू, काय गरज नाही आपल्याला. हो बरं का?
बर करूया आता. मला काय करायचं आता खरे बाबा, मला मान्य लागलं पडायला आता.
आणि तुम्हाला खाऊन पिऊन काय झालं आता?
काय आहे मग खातोय टचून म्हणून तुम्हाला लागलो.
हा
कॅन्सलच करून टाकू ओके मध्ये, काय गरज नाही आपल्याला आता. आपल्याला काय एकट्याला निवारा लागायचा आहे, काय निवाऱ्याची गरज नाही काय नाही आपल्याला. करड लागा तिकडे वैरणी फिरते की र. हा लांब गेली करड लागा फिरत.
नाही ते काय करत
दगड बिगडे जेसीबीने उचलून टाकू साईडला. हो
बर बर
आता बांधायचं नाही आता कशाला टाकायची?
त्याकडे लांब टाकू. काय करायचं इथं खेळगाव बिना कामाचा? हा ही सगळं देऊ टाकून, ही दगड बिगड जशी आणली तशी भरून माघारी टाकू.
बर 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 झाले, पैसे तर वाचतील आपले.
मग काय कोणाला एवढा पैसा एवढा एवढा आटा तिटा करून बांधायला?
ए बरं झालं माझ्या मला माणसं भेटते दे, मला कळलं आज. बहादरी नाही तशी.
होय होय तुला
ए मला एवढे तीन माणसं भेटते ते, माझ्या माझं किती मोठं आहे सांगा.
नाही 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 करायचं नाही. बिहायचा विषय
ए बरं झालं, बरं झालं हो का, लयच भारी झालं.
बराच विषय नाही, करायचंच नाही आता, कॅन्सल.
ए नका करू उलट ते. पुण्य चल इथं माझ्या मध्ये जाऊ, चल जरा आणून ठेवतो, चल लवकर उठ उठ.
आण आण
पेंट परत बी घाल, ठेव माझं जळण आणून.
आण की आता, आण जाऊ.
आता मग ठेवलं नवऱ्याचं ऐकून, आता माझं ऐकून माझं माझं इथं आणून ठेवायचं, चल.
तू काय काय का तुका माझा नवरा लागून
नवरा लागून
एवढं टावदाराची काय गरज नाही, कॅन्सल केलंय बांधकाम.
आ?
बांधकाम कॅन्सल केलं, एवढं टावदाराची काय माणसाने गरज नाही.
मग कॅन्सल केलंय, मग माझ्या माझ्या ठेवायला इथं बायकोला.
हा ठेवा येते, ठेवतो माझी मी.
हा, काढ मग लय बायकोच्या माहिती ठेवून काढून.
अगं मला उन्हात जेवायची वेळ आली.
ए
ए, त्या पाल पाल टाका घ्यायचं असं
निवारा असलं तर किती करायचं? हे तुझ्यामुळे
तुझं
झोपडी करा.
कॅन्सल केलं सगळं.
सगळं ठेवतो आणून.
हा.
तू जा
मी जात नाही कुठं.
जा, नाही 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 जा
ए जातच नाही कुठं मी. हा, का
जा, सगळं सगळं ठेवतो तुझं. नाही बांधायचं नाही आमचं.
ए बरं झालं की अगं असे बसते बांधा नाही तर नका बांधू.
तू आता दिवस तू देव बर का, तू दिवसभर जर तिथं चुलीपाशी बसली, आमचं बांधायचं नाही, आम्हाला तिथं काय डिस्टर्ब होत नाही.
लागून चालतं मला ऊन लागून. ए तरी चालतंय मला.
निवांत उन्हात झोप
ए बाबा मी बसेल नाही तर असे करून झोपेल का ज्ञान द्या नाही बाबा.
तू, निवांत झोप तू. आता आम्हाला तुझं काय गरजच नाही. ए आम्हाला बांधायचंच नाही. कुणाला पैसा एवढा डस्ट लान त्याला शिमिटाला पत्र्याला अंगल मिस्त्रीच नेन.
असं आहे बे. का आवा आता तर बायको बोंबलत होते आणायच गेलाय नवरा म्हणून.
नाही नाही मी सांगितलं होतं, पण आता अचानक निर्णय मी घेतला नाही कॅन्सल म्हणून.
तुमच्या तरी विश्वास नाही माझा, तरी पण इथं बसून राहिलेलं कसं?
दे दिवसभर बस तू. ए पर ए एक रुपयाचं साहित्य आणत नाही. या दगडाला गेलं ना, ए दगड सहित माघारी ठेवून येणार.
ए बरं झालं. ए देवानं गाराणं ऐकलं, ए गाराणं ऐकलं.
ए पोरा ट्रॅक्टर उद्याला बोलवतो, दगड भरून माघारी होतो येऊ. काय तिथं काय से ठेवायणार राहणार तिथं?
म्हणजे पहिले ट्रॅक्टर खेपत पैसे वायाच गेलं का?
कराय करा आपलं कराय जे जाऊ दे वाया गेलं तर 800 रुपये जाऊ दे वाया गेलं तर. करायचं नाही म्हणलं कशाला ठेवायचं आहे? करायचं नाही म्हणलं ठेवायचं कशाला? काय गरज आहे का? कर्ज कर्जाला ध्यान राख. आणि नाही सकाळ धरणं माझ्या पोटाला लागा, सकाळ धरणं वैताग फिरतो त्या लवकर गेलतो खडी करायची. पुन्हा मनात अचानक माझ्या आला आहे निर्णय, नगच म्हटलं.
त्या बांधकामासाठी एवढं आटापिटा करण्यापेक्षा
बरं झालं,
ए मग काय, ए हा कॅन्सलच कॅन्सलच का करायचं रे?
कॅन्सल केलंच बरं. मला पटलं आता कॅन्सल.
ए एका झटक्यात निर्णय.
ए ते घरात दररोज धिंगाणा आणि लोक बी आपल्याला नावं ठेवायला लागली.
हा देगाना बिन नको. मग काय मग काय.
काय लागायची तुमची माणसं आहेत म्हणतील मला बी. ते आपलं बंद केलं ते बरं झालं.
ए बांधकाम कॅन्सल केलंय.
बरं झालं की मग.
हा काम करू लागा इथं.
ए काम करा मी काय तुम्ही रोजगार देता काय मला?
Cancel cancel.
रोजगार देताय काय? ए करा कॅन्सल केलं तरी काम करत नाही मी, जवळ सोनं मिळत नाही तेव्हा.
अगं तुझ्या मनासारखं झालं तरी आता आता दूध पी आणि पैलवानासारखं दंड थोपटत काम कर.
अजून मनासारखं झालं नाही, अजून कंटन मला काय मिळलं नाही. अहो मी आधीच पहिलं म्हणत आहे, त्यामुळे दूध प्यायची काय ताकद नाही माझ्याला, पेत बी नाही दूध. अजून मला काय सोनं मिळलं नाही त्यामुळे मी काय काम करू शकत नाही दूध.
सोनं बिन घ्यायला नगर, घर बिन बांधायला नगर.
आता काय घरी बांधाय नको सोनं काय
कोणाकडे पैसा एवढा एवढं?
कोणाचं घर उठून बांधले?
होय ए आबा, एवढा अपदत बसायची काय गरज आहे का?
हो आर कुणा देवान सांगितलंय टाकू आपलं ती बँकेत पैसे 4 रुपये आणि तीच आपल्याला परत सरत नाही.
मग काय. हा ए मग काय.
टाकू ते ए 40-50 हजार घालण्यापेक्षा बँकेत टाकू. तुझ्या निमन माझ्या निमन आहे घालत जाऊ ते.
हा
मग त्याचा एक तोळा येतो या, करावा करा एक तोळा येतोय
नाही नाही आमच्या दोघा बाबा नाव टाकणार आहे.
का बाबा नाव टाकू काय मोठं होतंय काय लय?
मग आता बांधकाम नाही म्हणलं सर कॅन्सल झाले.
ए कॅन्सल कॅन्सल कर्ज कुठे गेली?
मग सोनं येत आहे तेवढ्यात.
लांब जा कर्ज.
कधी वाजव वाजव वाजव.
पोरीच्या जोड पाकड्यात त्या.
वाजलं ही तेवढं येत नाही.
कॅन्सल कोणाला करायची गरज आहे?
आणि तू
हा हे काम करून करून वैताग आला.
ती पाठी आण तसली.
ए सरा सोडा शेरड जनावर. मसर तकडं ही केली ती बांधली ती शेरड वाढ ते काय तो. हा एवढी घाल निघली का?
ही शेड ही बांध.
मग काय?
ए पूजा, झाले पण वाड्यात काय आता टुमटुम.
काम मनासारखं झालं नाही अजून, मला काय सोनं मिळलं नाही.
अग आतापर्यंत सगळं तुझ्या मनासारखं झालंय.
ए, माझ्या मनासारखं अजून झालंच नाही.
ए आबा काम पिन सांगू नको, काय खायला पिन नको, उगाच कॅन्सल केले आपलं बांधकाम.
हो
काय करायला काम सांगायला?
बरं झालं.
विषय द्या त्याचा सोडून, किरकिर नका, आपलं हाय असंच राहाव्या. ए आणो पाणी सांडशील सर साईडला. बांधकाम करून कोण काय मोठं झालंय बी. घरात उघड रोज माणसाचा किरकिर, त्यापेक्षा न केलेलं बरं की माणसं तर आनंदी राहतील का नाही रे?
बरं झालं, सोड तू चिरण मी आता
मग काय माणसं तर आनंद राहतील. अशी सोडून कर राहणार तेवढीचा.
करड करडायला लागते का?
हा
ए पण मग वाजवायचं कुठं वाजवायचं? डम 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 वाजवायचं.
वा करड करड तर गेली नाही एकदा.
ते तो का तिकडे ठेवलंय ताट भरून.
वाज वाजव तू वाजव.
अच्छा बाजू वाजव.
ह.
गिरायला लागेल, वाजव वाजव. ए पुढे जाऊ नको, पुढे गेला पुढे जाते ती.
वाजन
वाड्यावर वाज, वाड्यापासून
वाजवून तरी येते ते का ग? वाजव मोठ्या मोठ्या, पुढं पुढं जरा जरा पुढे जा, जा पुढे पुढे जा, पुढे जा, पुढे जाऊन वाजव जरा. आगा आगा पळ पळ जुंधळ्यात गेली पळ. आगा पळ पळ पळली बरं, पळ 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 जुंधळ्यात गेली.
गिरायला लागेल, गिरायला लागेल.
काय लागा करण्यात सवय लागली का किरायला लागेल म्हणून सांगतोस का?
वाजवत जा, वाजवत वाजव.
असली सवय लावत जाऊ नका, येड्यागत करतोय का?
दररोज दररोज गिरायला लागते करडाची.
करडं लागा तुम्ही कोणतच नाही या.
काय रे कोण तुझ्या
जुंधळ्याकडे गेली फाक करड
दररोज सवय बेकार आता.
त्या टोकाला गेली.